श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर येत्या रविवारी आषाढी एकादशी आलेली आहे, म्हणजेच सहा जुलैला आषाढी एकादशी असणार आहे. तर ही जी आषाढी एकादशी आहे तर ती अतिशय म्हणजेच या एकादशीला एक विशेष प्रकारचं महत्त्व आहे. ही सर्वात मोठी एकादशी मानली जाते. आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षामध्ये येणारी ही एकादशी आषाढ एकादशी म्हणून ओळखली जाते. तर बघा, या दिवशी आपल्याला एका नारळाचा म्हणजेच नारळाचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. यामुळं आपली सर्व कामांमध्ये प्रगती होणार आहे, आपल्याला प्रत्येक कामामध्ये यशप्राप्ती होणार आहे. तर बघा, प्रत्येकाच्या घरामध्ये काही इडापिडा असते, नजरबाधा झालेली असते मुलांना, त्यामुळं मुलांची प्रगती होत नाही, आपल्या घराची प्रगती होत नाही किंवा घरामध्ये पैसा येत नाही, आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकत नाही. अशा बऱ्याच अडचणी या नजरबाधेमुळं, आपल्या घरातील इडापिडा असल्यामुळं होत असतात. त्यामुळं आपल्या घराची प्रगती व्हावी, आपल्या पतीची प्रगती व्हावी, यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर बघा, जेव्हा भगवान श्री हरी विष्णू या पृथ्वी तलावरती अवतरले होते त्यावेळी त्यांनी आपल्यासोबत एक नारळाचं झाड आणि माता लक्ष्मी या दोन वस्तू आणल्या होत्या आणि म्हणूनच आपल्याला हा नारळाचा उपाय करायचा आहे. नारळाला तीन डोळे असतात, तर त्रिमूर्ती म्हणजेच भगवान शिवशंकरांच्या त्रिनेत्राचा हा जो आहे तर तो नारळ प्रतीक मानला जातो. यामुळं आपल्याला हा नारळाचा अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. तर एकादशीच्या दिवशी तुम्ही हा उपाय सकाळी केला तरी चालेल किंवा दिवसभरामध्ये कधीही केला तरीही चालणार आहे, किंवा मग संध्याकाळच्या वेळी म्हणजेच माता लक्ष्मी घरामध्ये यायच्या वेळी तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. तर यासाठी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. ते तो नारळ आपल्याला जशा पद्धतीनं दुकानामध्ये विकत मिळतो तर तशा पद्धतीचा पाणी असलेला एक नारळ आणायचा आहे. त्यासोबतच आपल्याला पाच बदाम लागणार आहेत, तर पाच बदाम देखील तुम्हाला आणायचे आहेत. तर बघा, एक चौरंग किंवा तुम्हाला पाट घ्यायचा आहे. त्या पाटासमोर तुम्हाला एक चांगल्या प्रकारची रांगोळी काढायची आहे. रांगोळी काढल्यानंतर त्याच्यावरती तुम्हाला चौरंग किंवा पाट ठेवायचा आहे. त्यानंतर त्याच्यावरती लाल रंगाचं किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र अंथरायचं आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरिविष्णू यांचा एकत्रित फोटो असेल तर तो फोटो ठेवायचा आहे आणि तसा फोटो नसेल तर अगदीच मग तुम्ही विठ्ठलाची मूर्ती ठेवली तरी चालेल किंवा मग या पाटावरती तुम्हाला बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची आहे, कारण की भगवान श्री हरिविष्णूंचाच अवतार बाळकृष्णांचा अवतार मानला जातो आणि म्हणूनच तुम्ही बाळकृष्णाची मूर्ती जरी ठेवली तरीही चालणार आहे. यानंतरनं तुम्हाला काय करायचं आहे, तो जो नारळ आणलेला आहे तर त्यासोबतच आपल्याला पिवळ्या रंगाची फुलं देखील आणायची आहेत. पिवळ्या रंगाची फुलं भगवान श्री हरी विष्णूंना अत्यंत प्रिय आहेत. म्हणजे पिवळा रंग हा भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे आणि म्हणूनच आपल्याला पिवळ्या रंगाची फुलं, पिवळ्या रंगाची मिठाई या प्रकारचं नैवेद्य अर्पण करायचं आहे. त्यासोबतच तुम्ही जर हा उपाय सकाळी करत असाल तर भगवान श्री हरी विष्णूंना एक तुळशीपत्र आवर्जून अर्पण करायचं आहे. कारण की बघा, आषाढी एकादशी आता आपल्या घरामध्ये प्रत्येकजण एकादशीचं व्रत करत असतो किंवा एखादा व्यक्ती आपल्या घरामध्ये असा असतो की एकादशीचं व्रत आहे ना ते करतच नाही. तर वर्षामध्ये जेवढ्या पण एकादशी येतात तर त्या जरी केल्या नसल्या तरी आषाढी एकादशीचं व्रत जरी आपण केलं तर त्या चोवीस एकादशीला आपण व्रत केल्याचं पुण्यफळ आपल्याला या आषाढी एकादशीचं व्रत केल्यामुळं प्राप्त होत असतं. म्हणून प्रत्येकानं आवर्जून ही जी आषाढी एकादशी आहे तर त्याचं व्रत करायचं आहे, उपवास करायचा आहे आणि त्यामुळेच आपल्याला अगोदर भगवान श्री हरिविष्णूंची पूजा करायची आहे. आणि नंतरनं तुम्हाला हा जो नारळ घेतलेला आहे तर बघा, त्यासोबतच तुम्हाला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा देखील तयार करून घ्यायचा आहे. त्या दिव्यामध्ये तुम्हाला तूप घालायचं आहे. तूप नसेल तर मग अगदीच तेल जरी घातलं तरीही चालणार आहे. तर बघा, हा दिवा तुम्हाला तिथे पूजेच्या ठिकाणी म्हणजेच पाटावरती तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर ना हा जो तुम्ही नारळ आणलेला आहे तर त्या नारळावरती तुम्हाला कुंकानं एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक आता बघा कशा पद्धतीनं काढायचं तर ते आपल्याला शास्त्रशुद्ध पद्धतीनं काढायचं आहे. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये जे चार बिंदू आहेत, त्याच्या ज्या चार रेषा आहेत कडेच्या, तर त्या रेषा देखील तुम्हाला देऊन घ्यायच्या आहेत. त्यासुद्धा तुम्हाला कुंकाच्या पेस्टने द्यायच्या आहेत. आणि त्यानंतरनं तुम्हाला हा नारळ आणि पाच बदाम भगवान श्री हरिविष्णूंच्या फोटोसमोर म्हणजेच जी पण तुम्ही मूर्ती ठेवलेली असेल, विठ्ठलाची असेल, बाळकृष्णाची असेल, तर त्या ठिकाणी तुम्हाला ठेवून द्यायचा आहे. आता हा नारळ कसा ठेवायचा बघा, तर हा नारळ तुम्हाला देवाकडे त्या नारळाची शेंडी येईल अशा पद्धतीनं तुम्हाला हा नारळ आणि स्वस्तिक काढलेली बाजू जी आहे नारळाची तर ती वरच्या साईडला येईल अशा पद्धतीनं तुम्हाला हा नारळ ठेवून घ्यायचा आहे. आणि तो तुपाचा दिवा तुम्ही घेतलेला आहे तर तो तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला तिथेच बसून विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. आणि त्यानंतरनं जर तुम्हाला शक्य असेल तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जरी जप केला तरीही चालणार आहे. तुम्हाला जेवढ्या पण वेळा करणं शक्य होईल तेवढ्या वेळा तुम्ही हा जप करा. आणि जर तुम्हाला विष्णू स सहस्रनामाचं पठण करणं जमलं नाही तर तुम्ही ते श्रवण जरी केलं तरीही चालणार आहे. अशा पद्धतीनं तुम्हाला तिथं बसून सेवा करायची आहे. आणि नंतरनं दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, हा जो नारळ आहे तर तो फोडायचा आहे आणि हे बदाम तुम्हाला प्रसाद स्वरूप ग्रहण करायचं आहे. म्हणजे घरातील व्यक्तींनी हा नारळ खायचा आहे, बाहेरील व्यक्तीला तुम्हाला हा नारळ खायला द्यायचा नाही. तर अशा पद्धतीनं तुम्हाला हा अतिशय साधा सोपा उपाय आषाढी एकादशीच्या दिवशी करायचा आहे. याला तुम्ही एक प्रकारची सेवा जरी म्हटलं तरीही चालेल. तर अशा पद्धतीनं तुम्ही ही सेवा किंवा उपाय करायचा आहे. यामुळं तुमची प्रत्येक कामे मार्गी लागणार आहेत, सर्व कामांमध्ये तुमची प्रगती होईल, मुलाबाळांची प्रगती होईल, तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यशप्राप्ती होईल. असा हा अतिशय साधा सोपा उपाय आहे. या उपायामुळे तुमच्या घरातील इडापिडा नजरबाधा कायमची दूर होणार आहे आणि तुमच्या घराची अगदी भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन आला असाल तर प्लीज माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन सुंदर माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना माझा श्री स्वामी समर्थ.